कोपरगाव तहसील कार्यालयातील लिपिक आणि कारकून यांनी 15 हजारांची लाच घेतल्याची घटना उघड होऊन अद्याप महिना उलटत नाही, तोच काल सकाळी 11 वाजेच्या सुमारास कोपरगाव येथील तलाठी गणेश वैजनाथ सोनवणे यांच्या सहमतीने त्यांचा सहकारी पंटर करण नारायण जगताप याला सदनिकांची नोंद करण्यासाठी 6,500 रुपयांची लाच घेताना अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने जेरबंद केल्याची खळबळजनक घटना उघड झाली आहे. गेल्या वर्षभरात एका तहसीलदारासह तलाठी तसेच अन्य शासकीय विभागातील कर्मचारी देखील अँटी करप्शन विभागाच्या जाळ्यात अडकले आहे. कोपरगावात शासकीय विभागांना लाचखोरीचे ग्रहण लागल्याचे दिसून येत असून यावर कुणाचे नियंत्रण आहे की नाही असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. दरम्यान कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा तलाठी व त्याच्या पंटरवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईने लाचखोरांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार इसम यांनी साई सिटी या ठिकाणी एक सदनिका अर्थात फ्लॅट नुकतंच विकत घेतला. त्याची तलाठी कार्यालयात रितसर नोंद करणे गरजेचे होते. त्यासाठी त्यांनी तहसीलदार कार्यालयाच्या शेजारी असलेल्या कोपरगाव तलाठी कार्यालयात रितसर अर्ज केला होता. पण सरळ काम करणार त्यांना तलाठी कोण म्हणणार असा बहुधा त्यांना प्रश्न पडत असावा. वर्तमान तलाठी गणेश सोनवणे यांनी त्यासाठी 6,500 रुपये देण्याची व आपले हात ओले करण्याची मागणी केली असल्याचे दिसून येत असून त्यासाठी त्याने आपल्या हाताखाली असलेल्या पंटर करण नारायण जगताप वय 23 वर्ष, दोघेही राहणार साई सिटी याचा वापर केल्याचे उघड झाले आहे. त्यानंतर तक्रारदार यांनी अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला होता व त्यांनी काल सकाळी हा सापळा लावला असता तलाठी यांचा पित्या या सापळ्यात अलगद अडकला आहे. त्याने सदर रक्कम मिळाल्यावर आपला आका असलेला तलाठी यास कॉल करून सदर रक्कम पोहोच झाली असल्याची बातमी दिली असल्याचे उघड झाले आहे. सदर रक्कम घेण्यासाठी त्यांनी साई रेसिडेन्सी इमारतीच्या समोर असलेल्या पार्किंगसमोर असलेली जागा काल सकाळी 11 ते 12 वाजेच्या सुमारास निवडली होती. त्यास लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी करण जगताप याने तलाठी गणेश सोनवणे यासाठी स्वीकारलेल्या 500 रुपयांच्या 13 नोटा हस्तगत केल्या आहे. दोन्ही आरोपींना ACB पथकाने ताब्यात घेतले आहे. दरम्यान घटनास्थळी नगर येथील लाचलुचपत विभागाचे पोलीस उपाधीक्षक अजित त्रिपुटे व कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आदींनी भेट दिली आहे व शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर 2/25 भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988च्या कलम 7 अ 12 प्रमाणे आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास ACBचे अधिकारी अजित त्रिपुटे करीत आहे. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.